प्रशासकीय परवानगी न घेता बांधण्यात आले तीन मोठे गोडाऊन, संबंधित अधिकारी यांचं दुर्लक्ष. हिंगणघाट तालुक्यातील ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या मौजा कोल्ली बोरगाव हिंगणघाट नागपूर रोडवरील शेत सर्वे नंबर एकशे दोन आराजी एक पूर्णांक पासष्ट चौरस मीटर भोगावटदार योगिता गोविंद राठी, पद्मा गोपालदास राठी. शेत सर्वे नंबर शंभर एक आराजी एक पूर्णांक चौदा चौरस मीटर भोगवटदार नितीन गोपालदास राठी. शेत सर्वे नंबर नव्याण्णव ऑब्लिक दोन आराजी एक पूर्णांक सत्तावीस चौरस मीटर भोगावटदार गोपालदास धनराज राठी. शेत सर्वे नंबर नव्याण्णव ऑब्लिक तीन आराजी एक पूर्णांक सत्तावीस चौरस मीटर भोगावटदार गोविंद गोपालदास राठी यांच्या नावाने आहे. या शेतजमिनीवर तीन मोठे गोडाऊन बांधण्यात आले. मिळालेल्या माहितीवरून गोडाऊनची परवानगी नाही इतकंच नाही तर शेती अकृषक सुद्धा नाही. यांच्या नावानं असलेले सातबारा तपासलेले असता शेती अकृषक नाही, तसेच उपविभागीय नगर रचनाकार यांची बांधकामाची परवानगी नाही, ग्रामपंचायत परवानगी नाही. संबंधित विभाग, कर्मचारी, अधिकारी यांचं अर्थपूर्ण दुर्लक्ष हे झाल्याचं लक्षात येत आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सरकारी महसुलांचं नुकसान झालंय. संबंधित विभागाकडून काय कारवाई होईल याकडे जनतेचं लक्ष लागलेलं आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी सचिन वाघे, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.